हात म्हणजे काँग्रेसमध्ये प्रवेश करता, हातात घड्याळ बांधता, हातात तुतारी घेता की हातात मशाल घेता?
मी शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या माझ्याशी संपर्क झाला. त्यांनी सांगितलं तुमचं नाव आमच्या सर्वेत आहे, तुम्ही तिकीट आमची घेत असाल तर आम्ही तुम्हाला तिकीट देतो. तो प्रस्ताव मी स्वीकारला.
लोकांमध्ये चर्चा आहे की चरणभाऊ चांगले माणूस आहेत, प्रभावी बोलतात, लोकांना आकर्षित करतात, मात्र प्रत्येक निवडणुकीला त्यांचे चिन्ह वेगळे राहतात, वेगवेगळ्या पक्षांमध्ये ते काम करतात.
एखाद्या कुठल्या तरी कारणाने माझी तिकीट कापणं हे योग्य नव्हतं, माझ्यावर अन्याय झाला. मग आम्ही पक्षाची जे व्याख्या करतो, इंसानियत मेरा पक्ष है और सबकी भलाई मेरा धर्म है.
तुम्ही एक स्टेटमेंट दिलं होतं मधामध्ये की ही विधानसभेची निवडणूक जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची तुमसर विधानसभा क्षेत्रामध्ये निवडणूक आहे. मी विद्यमान आमदार अशी बोललो की चरणभाऊंनी असं स्टेटमेंट दिलं, ते म्हणाले की आमच्याकडे जनही आहे आणि धनही आहे, त्यांनी आपलं पाहावं.
तर 3000 कोटी रुपयाचे या मतदारसंघात कामं झाले असतील तर टिफिनचे डबे वाटायची गरज आहे का? लंगर चालवायची गरज आहे का? बिर्याणी द्यायची गरज आहे का? पाकिट द्यायची गरज आहे का? रोज गाड्या पकडणं सुरू आहेत, फ्लाइंग स्क्वॉडचे लोक रोज जाऊन पकडतात.
राज्यसभेचे खासदार प्रफुल्लभाई पटेल यांनी एक स्टेटमेंट दिला आणि स्टेटमेंट तो खूप सोशल मीडियावर व्हायरल झाला की भंडारा गोंदिया का विकास करना किसी की औकात नहीं है, अगर विकास की बात हुई तो वहाँ पे प्रफुल्ल पटेल का नाम आएगा.
आणि आज प्रफुल्लभाई भाजप अलायन्समध्ये आहे आणि ते जर भाजपच्याच लोकांना या जिल्ह्याचा विकास करायसाठी कोणाची अवकात नाही असं म्हणत असतील तर भाजपवाल्यांनी याची नोंद केली पाहिजे की या निवडणुकीत विधानसभेच्या भाजपचं चिन्ह नाही आहे. त्यांनी खरंच प्रफुल्लभाईंनी अवकात काढली तुमची आणि तुम्ही यांच्या उमेदवाराला मतदान करणार का?
पण त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही तर महाविकास आघाडीमध्ये आहात, महाविकास आघाडीचे काही लोकही, काही नेते त्यांच्यासोबत आहेत तिकडे.
प्रफुल्लभाईला मग यांनी घरी झोपून जायला पाहिजे. ते तर असे म्हणाले परिणय फुके का 70% लोक महाविकास आघाडीचे राजूभाऊ सोबत आहेत.
आपलं हो.
अरे 70% राजूभाऊ सोबत, राष्ट्रवादी 100%, भाजप 100%, यांना फिरायची गरज काय? घरी झोपून जायला पाहिजे. एवढे हातखंडे कशाला वापरायला पाहिजे? डब्बे वाटा, पाकिट वाटा, बिर्याणी वाटा, मटण वाटा, लंगर चालवा, हे कशाची गरज होती? एवढी ताकद तुमच्याजवळ आहे.
आमदार विधान परिषद सदस्य परिणय फुके यांचे एक प्रचाराचं मी भाषण ऐकलं, त्यांनी तुमच्यावर आरोप केलं की चरण वाघमारे हे कीड आहेत, त्यांनी खोडकिडा एक शब्द वापरला आणि ते फक्त एक काळ्या करण्याचं काम या क्षेत्रामध्ये करत आहे.
खोडकिडा, हां, धानावर खोडकिडा लागते आणि त्या खोडकिड्यावर खूप साऱ्या फवारण्या होतात तरी तो मरत नाही.
हो.
यांनी मला 2019 पासून संपवण्याचा प्रयत्न केला. पहिले जेलमध्ये टाकलं खोट्या गुन्ह्यामध्ये, मग तिकीट कापली, त्याच्यानंतर मला 80,000 मतदारांनी मतदान केलं. आता त्याच्या भाषेमध्ये मी खोडकिडाच आहे, स्वागत करतो मी त्याच्या. खोडकिड्याचं महत्त्व किती आहे? 10 वेळा शेतकरी फवारणी करते तरी मरत नाही. आणि शेवटी यांनी असे शब्द वापरले माझ्या बाबतीत 8-10 दिवसाच्या पूर्वी, चरण वाघमारेला घाटावर पोहोचवण्याची व्यवस्था केली आहे, म्हणजे तो माझा खून करणार आहे असाच झाला.
हां, हे म्हणाले की चरण वाघमारे भंडाराला राहतात आणि तुमसर विधानसभा क्षेत्रामध्ये निवडणूक लढत आहेत.
राहतो तो काय झाला, माझा मतदारसंघच लागून आहे, हा कुठं राहते? त्यांना आपला सांगावा ना.
तुम्हाला पार्सल म्हटलं त्यांनी.
मला पार्सल की तो पार्सल आहे हे लोकांना माहीत आहे.
नमस्कार, मी संघर्ष आणि आपण झकास मराठी पाहतात. आमच्या झकास मराठीचा एक विशेष कार्यक्रम बैठक, ज्या बैठकीमध्ये आपण विचारतो सत्ताधाऱ्यांना जनतेचे प्रश्न. ह्या बैठकीमध्ये वेगवेगळे पाहुणे आजपर्यंत येऊन गेली आहेत. महाराष्ट्रामध्ये विधानसभाच्या निवडणुकींच्या प्रचाराच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. 20 नोव्हेंबरला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एका टप्प्यामध्ये मतदान होणार आहेत. 23 नोव्हेंबरला त्याचा परिणाम घोषित होणार आहेत. 288 जागावर महाविकास आघाडी, महायुती आणि अपक्ष उमेदवार आपापल्या ह्या निवडणुकीची तयारी करत आहेत. आपण भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये काम करतो. आज आपण तुमसर विधानसभा क्षेत्रामध्ये आहोत. तुमसर विधानसभा क्षेत्रामध्ये नेमकं जनतेचे काय प्रश्न आहेत, काय समस्या आहेत, युवकांना, महिलांना, शिक्षणाच्या, आरोग्याच्या काय समस्या आहेत, आपण नेहमी ग्राउंड रिपोर्ट्सच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आज आमच्या बैठकीमध्ये चर्चा करण्याकरिता तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार चरण वाघमारे आहेत. ते सध्या महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवारसुद्धा आहेत. नेमकी कशा प्रकारे यांची तयारी सुरू आहे, कोणते मुद्दे हातात घेऊन हे निवडणूक लढत आहेत, आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आमच्यासोबत स्वतः महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार चरण वाघमारे आहेत. चरण भाऊ, स्वागत आहे आपलं झकास मराठीवर.
नमस्कार.
निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे, आपण सुद्धा प्रचार करत आहात. कसा नेमका प्रचार सुरू आहे, काय प्रतिसाद आहे लोकांच्या?
मला तसंही खूप जास्त प्रचार करून लोकांना आकर्षित करण्याची आवश्यकता राहिली नाही. मी 5 वर्ष 2014 ते 2019पर्यंत आमदार असताना माझ्या कार्याची लोकांना जाणीव आहे. मी 5 वर्षामध्ये माझ्या कुटुंबासाठी किंवा माझ्यासाठी एकही सरकारी योजनेचा लाभ घेतला नाही. त्याच्यामुळे सरकारचा लाभार्थी नसल्यामुळे माझा पूर्ण वेळ मी माझ्या मतदारसंघातल्या जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी दिलेला आहे. आणि मी निवडणूक हारल्यानंतर मला 80,000 मतदारांनी मतदान केलं. फार कमी मतानं तेव्हा मी निवडणूक हारलो. आणि निवडणूक हारल्यानंतर ज्या पद्धतीनं माझ्यावर लोकांनी विश्वास टाकला, त्यांचा विश्वासघात होऊ नये म्हणून मी घरी बसलो नाही. मी सतत जनतेच्या संपर्कात राहिलो, कामात राहिलो, सुखदुःखात धावून आलो आणि त्याची दखल घेत आदरणीय पवारसाहेबांनी महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा उमेदवार म्हणून तुतारी वाजवणारा माणूस हा चिन्ह मला बहाल केला आणि पहिल्या दिवशीपासून मी जाहीर केल्याबरोबर कामाला लागलेलो आहे. आणि मला जे प्रतिसाद मिळते आहे ते अतिशय उत्तम प्रतिसाद आहे. माझे मतदार माझ्यासोबत आहेत आणि महाविकास आघाडीचेही जास्तीत जास्त नेते आणि कार्यकर्ते सोबत काम करत आहेत.
प्रत्येक निवडणुकीला वेगवेगळे मुद्दे राहतात. आता लोकसभेची निवडणूक वेगळ्या मुद्द्यांवर झाली, महाराष्ट्रामध्ये ही विधानसभेची निवडणूक वेगळ्या मुद्द्यांवर होत आहे. नेमकं महाविकास आघाडीचं तुमच्या तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्रामधले कोणते मुद्दे आहेत, त्यांच्यावर तुम्ही ही निवडणूक लढत आहात?
मुळात तुमसर विधानसभा क्षेत्रात मी ज्या मुद्द्याला आमदार असताना चालना दिली होती त्यातले एक 12 गावाचा मुद्दा आहे, ज्या 12 गावासाठी तिथली संघर्ष समिती सतत आंदोलन करत आहे. मी आमदार असताना त्या 12 गावाला बावनथडीचा पाणी मिळावं म्हणून सर्वे करण्याची परवानगी घेतली होती आणि माझा पद गेल्यानंतर तो थंड्या बस्त्यात राहिला. दुसरा एक महत्त्वाचा विषय, माझ्या मतदारसंघात चांदपूर जलाशय आहे. चांदपूर जलाशयाच्या लाभक्षेत्रामध्ये 9000 हेक्टर जमीन आहे आणि 40 गावाचा त्यामध्ये समावेश आहे. 40 गावच्या शेतकऱ्यांना चांदपूरचं पाणी मिळतो आहे. सोंड्याटोला लिफ्टचा पाणी चांदपूरमध्ये टाकला जातो. ही सोंड्याटोला लिफ्ट बावनथडी नदीवर आहे आणि बावनथडी ही नदी ही सप्टेंबर महिन्यामध्येच तिच्या वाहन बंद होऊन जाते. त्याच्यामुळे जी अपेक्षा शेतकऱ्यांना होती की चांदपूरच्या पाण्यामुळे 12ही महिने शेतकऱ्यांना ओलीत झाला पाहिजे, पण ती शेतकऱ्यांची अपेक्षा पूर्ण झाली नाही. मी आमदार असताना मला काही शेतकऱ्यांनी प्रस्ताव दिले की चरण भाऊ, ही जर लिफ्ट आपण वैनगंगा नदीवर शिफ्ट केली तर शेतकऱ्यांना 12ही महिने ओलीत होईल, 40 गावं सुजलाम सुफलाम होतील आणि शेतकऱ्यांना चांगले दिवस येतील. त्या दृष्टीनं मी सर्वे करायची परवानगी घेतली होती. पण नंतरच्या काळामध्ये मी निवडणूक हरल्यानंतर 5 वर्षात राजू कारेमोरेंनी कुठलाही प्रयत्न त्यासाठी केला नाही. दुर्दैव असं आहे की आता मी प्रफुल्लभाई पटेलांचा इकडं तिरोडा विधानसभा क्षेत्रात भाषण ऐकला. धापेवाडा टप्पा 3चा पाणी ते तिकडे म्हणाले गोरेगावपर्यंत नेऊ, गोरेगाव अर्जुनीपर्यंत. आता वैनगंगा नदी आम्हाला लागून आहे. चांदपूर जलाशय 10 किलोमीटरच्या आतमध्ये नदीपासून, सोंड्याटोला आमची 5 किलोमीटरवर. आणि समजा प्रफुल्लभाई वैनगंगा नदी आमच्या तालुक्यातून गेली आहे आणि त्या नदीला अडवलेला पाणी समजा ते धापेवाडा टप्पा 3ला नेतो म्हणत असतील तर हे आमच्या मतदारसंघातील लोकांवर अन्याय आहे. आणि म्हणून त्याला चालना मिळावी म्हणून मी या निवडणुकीमध्ये त्या 40 गावामध्ये त्या पद्धतीने प्रचार करत आहे की पुढच्या काळामध्ये तुमच्या आशीर्वादाने जर मी निवडून आलो तर नक्की सोंड्याटोला लिफ्ट आपण वैनगंगा नदीवर शिफ्ट करू. दुसरा एक महत्त्वाचा विषय, बावनथडीच्या पाणी सोडणा जलाशयाच्या लाभक्षेत्रात टाकायसाठी मी मंजुरी आणली होती. टेंडर झाला, वर्क ऑर्डर झाला, काम सुरू झाला, 70% काम कंप्लीट झाल्यावर तो मी निवडणूक हारलो आणि काम बंद झाला. त्याच्यानंतर या आमदारांनी कुठल्याही प्रकारचा प्रयत्न केला नाही. मध्यंतरी आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी एका भाषणात म्हणाला होता की मी 8 दिवसात तो काम सुरू करतो, पण आचारसंहिता लागून गेली, निवडणूक जवळ आली, काम काही सुरू झालं नाही. 5 वर्षात 70% जो माझ्या काळात काम झाला तो तेवढाच राहिला.
तुम्ही म्हटलं की तुमचं सिंचनाचं स्वप्न आहे, लोकांच्या शेताला पाणी पोहोचलं पाहिजे स्वप्न आहे. विद्यमान आमदाराशी मी चर्चा केली की त्यांचं स्वप्न काय आहे, ते म्हणाले की लोकांच्या शेतापर्यंत पाणी पोहोचावं, एक आधुनिक शेती तुमच्या विधानसभा क्षेत्रामध्ये व्हावी, हाच त्यांचं स्वप्न आहे.
विषय असा आहे,
आणि
मग का केलं नाही? त्यांनी करायला पाहिजे होता ना. सोरणा जलाशयामध्ये पाणी टाकण्याचा जो प्रस्ताव होता, 70% काम झालं माझ्या काळात, त्यांच्या काळात एकही काम सुरू नाही झाला, बंदच राहिला.
ते म्हणाले आगामी वर्षात करू.
आणि आगामी वर्षात 5 वर्ष का केलं त्यांनी त्या कामासाठी? 5 वर्ष काही नाही केलं ना.
5 वर्ष जो काम बंद केला तुम्ही तो सुरू राहिला असता किंवा झाला असता तर शेतकऱ्यांचा किती नुकसान झाला. म्हणजे जवळपास 5 गावच्या शेतकऱ्यांना पाणी मिळत होता, 5-6 गावच्या, ते शेतकरी त्या पाण्यापासून वंचित राहिले 70% काम झाल्यावरही.
बापरे.
म्हणजे 5 वर्ष एकही टक्के काम नाही झाला. माझ्या काळात जेवढा झाला तेवढाच. मी फॉरेस्टची मंजुरी आणि सगळ्या NOC आणल्या, त्याच्यानंतरच टेंडर निघून वर्कआउट झालेला आहे.
बरं, आपण आज सध्या महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहात. लोकसभा निवडणुकांच्या आधी आपण BRS Bharat राष्ट्र समितीमध्ये होते, मात्र लोकसभा निवडणुकीच्या आधी नेमकी तुमची काय भूमिका राहते याकडे सर्वांचे लक्ष होतं. कुठं चर्चा ह्याही होत्या की तुम्ही लोकसभा निवडणूक
तुम्हाला माहिती आहे की आमच्या पक्षाने तेलंगणा, त्या पक्षाने तेलंगणा राज्यात तेलंगणा राज्यात BRS हारल्यानंतर त्यांनी महाराष्ट्राचं काम बंद केला आणि कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद न दिल्यामुळे आम्ही आपली भूमिका लोकसभेत जाहीर केली.
हो हो, ते हारल्याच्या नंतर इकडे काम बंद केला. हा नेमकं हो हां
लोकसभा पार्टीने लढवल्या नाही, लोकसभेत भूमिका आम्ही जाहीर केली की बा आम्ही ज्या पक्षात होतो त्या पक्षाने लोकसभा लढवण्याचा निर्णय न घेतल्यामुळे मग आम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा दिला आपल्या विकास फाउंडेशनने.
हां, तुमच्या नेमकं चर्चा होत्या की तुम्ही हात म्हणजे काँग्रेसमध्ये प्रवेश करता, हातात घड्याळ बांधता, हातात तुतारी घेता की हातात मशाल घेता?
मी आधीच जाहीर केलं होतं का बा मी लोकसभेच्या वेळी विधानसभेच्या वेळी पाहू, लोकसभेत मी कुठलाही निर्णय घेणार नाही.
हो.
पण महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जेव्हा डॉक्टर प्रशांत पडोळेला पाठिंबा दिला तो त्यांच्या स्टेजवर न जाता रॅलीत न फिरता त्यांना आम्ही मनापासून निस्वार्थ भावनेने पाठिंबा दिला होता. आणि तेव्हा मी जाहीर केलं होतं की पुढची निवडणूक लोकवर्गणी लढून मी करून मी लढणार आहोत आणि काँग्रेसच्या तिकिटावर लढणार नाही हे पण जाहीर केलं होतं. सुदैवानं मला ती परिस्थिती निर्माण झाली लोकसभेचे निकाल आल्यानंतर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या माझ्याशी संपर्क झाला. त्यांनी सांगितलं तुमचं नाव आमच्या सर्वेत आहे, तुम्ही तिकीट आमची घेत असाल तर आम्ही तुम्हाला तिकीट देतो. तो प्रस्ताव मी स्वीकारला.
बरं, तुम्हाला उमेदवारी मिळाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची, मात्र जेव्हा राष्ट्रवादीचे दोन भाग झाले तेव्हा नेमकं भंडारा गोंदियामध्ये शरद पवारांचा झेंडा कोण हाती घेतो याकडे सर्वांच्या चर्चा होत्या, लक्ष होते. मात्र त्यामध्ये किरण अतकरी असोत, मधुभाऊ कुकडे असोत यांनी शरद पवार गटाचा झेंडा तुमसर विधानसभा क्षेत्रामध्ये भंडारा जिल्ह्यामध्ये घेतला. मात्र कुठेतरी आता तुम्हाला उमेदवारी भेटल्यामुळे त्यांच्यावर अन्याय झाला का, किंवा ते आज कुठेतरी नाराज असल्याची चर्चा ह्या विधानसभा क्षेत्रात आहेत?
नाही तर त्यांच्यावर अन्याय झाला की नाही झाला हे पक्ष नेतृत्व सांगेल, पण माझं नाव सर्वेत आहे म्हणून मला पक्षाने जे प्रस्ताव दिला तिकीटसाठी तो स्वीकारला आहे मी. आणि मी ऑलरेडी महाविकास आघाडीच्या लोकसभेच्या वेळी काम केला होता, जिल्हा परिषदमध्ये काँग्रेसला मदत केली, त्याची सिंपती माझ्या बाजून जनतेमध्ये होती.
तर त्यांच्याशी आपण समजूत घालत आहात, नाराज असत आहेत तर?
मी सगळ्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, त्यातले 70% जवळपास महाविकास आघाडीचे लोक कामाला लागलेले आहेत आणि बाकी कोणी विरोधात नाही.
हां.
त्यांची मनधरणी सुरू आहे. वरच्या वरिष्ठांकडून त्यांना विनंती करणं सुरू आहे. कदाचित त्यांच्यामध्ये बदल नक्कीच होईल आणि माझ्या कामाला लागतील.
लोकांमध्ये चर्चा आहे की चरणभाऊ चांगले माणूस आहेत, प्रभावी बोलतात, लोकांना आकर्षित करतात, मात्र प्रत्येक निवडणुकीला त्यांचे चिन्ह वेगळे राहतात, वेगवेगळ्या पक्षांमध्ये ते काम करतात, वेगवेगळे चिन्ह त्यांना लोकांपर्यंत पोहोचावं लागतो. नंतर एक स्पष्ट भूमिका ते घेत नाही.
मी कधी बघा, मी कधी पक्षाची बेईमानी नाही केली आणि जनतेची बेईमानी नाही केली. मी ज्यांचा विश्वास जिंकतो त्या पब्लिकच्या भरोश्यावर निवडून येतो. मी जेव्हा 2019ला माझ्या बाजूनं 68% सर्वे होता, देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यांनी माझ्या हातात रिपोर्ट कार्ड दिला होता. जेव्हा जनतेच्या माझ्या बाजून कोल असताना एखाद्या कुठल्या तरी कारणानं माझी तिकीट कापणं हे योग्य नव्हता, माझ्यावर अन्याय झाला. मग आम्ही पक्षाची जे व्याख्या करतो, इंसानियत मेरा पक्ष है और सबकी भलाई मेरा धर्म है, तर त्या व्याख्येप्रमाणे पक्ष वागला असता तर ती वेळ आली नसती. माझ्या हातून चूक झाली असती, समजा माझ्या हातून चूक झाली असती, मी पक्षासोबत बंड म्हणजे दगा दिला असता पक्षाला, त्यांनी मला निलंबन रद्द केला नसता. माझा निलंबन रद्द केला, मी पहिला माणूस असेल माझा निलंबन रद्द करणारा तेव्हा.
आता विनोद अग्रवालही आहेत.
विनोद अग्रवालचा कसा झाला, मॅनेज करून निलंबन रद्द झाला. गोपाल अग्रवाल तिकडे गेले म्हणून विनोद अग्रवालला इकडे सिग्नल मिळाली. माझ्या तसा नाही झाला ना. जेव्हा 67% मी सर्वेमध्ये होतो, माझी तिकीट कापण्याचं कारण का होता?
लोकसभेमध्ये तुमचं एक स्टेटमेंट आलं निवडणुकांचे परिणाम घोषित झाल्यानंतर की प्रशांत पडोळे हे तुमच्या विकास फाउंडेशनच्या समर्थनामुळे जिंकून आले.
हे सगळ्याच वृत्तपत्रांनी छापलं, मला छापायचीच गरज नाही, मला म्हणायचीच गरज नाही. हे लोकांना माहीत आहे, लोक नाव घेतात. आणि मला म्हणायचे लोक निवडून आल्यानंतर की चरणभाऊ आता काँग्रेसची तिकीट तुम्हाला दिली पाहिजे, दिली पाहिजे असे लोक म्हणायचे.
हो, काँग्रेसची तिकीट तुम्हाला दिली पाहिजे, चर्चा होत्या.
मी म्हटलं दिली तर स्वीकारीन.
<laughs> बरं, आता तुम्ही एक स्टेटमेंट दिलं होतं मधामध्ये की ही विधानसभेची निवडणूक जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची तुमच्या विधानसभा क्षेत्रामध्ये निवडणूक आहे. मी विद्यमान आमदार अशी बोललो की चरणभाऊंनी असं स्टेटमेंट दिलं, ते म्हणाले की आमच्याकडे जनही आहे आणि धनही आहे, त्यांनी आपलं पाहावं.
बरोबर आहे. मला हे सांगा, त्यांनी जर विकास कामं केली, ते सांगतात का 3000 कोटी रुपयाचे कामं केले, तर 3000 कोटी रुपयाचे या मतदारसंघात कामं झाले असतील तर टिफिनचे डबे वाटायची गरज आहे का? लंगर चालवायची गरज आहे का? बिर्याणी द्यायची गरज आहे का? पाकेट द्यायची गरज आहे का? रोज गाड्या पकडणं सुरू आहेत, फ्लाइंग स्क्वॉडचे लोक रोज जाऊन पकडतात, हे गरज होती का? एवढे आम्हीच दाखवायची गरज होती. मी 2014ला 73,000 मतं घेतले, माझे काम पाहून 2019ला लोकांनी 80,000 मतं दिले. त्यांनी दाखवायला पाहिजे होतं आपला पर्पज. एवढा काही सगळा काही जे आचारसंहितेच्या नियमात बसत नाही ते सगळे हातखंडे वापरण्याची गरज होती का आमदार साहेबाले? मग यांनी काम चांगला केला असता तर विषयच नव्हता एवढा काही हातखंडे वापरायची.
मी त्यांना हे विचारलं की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करता, तुम्ही घाबरले आहात का, तुमच्यामध्ये धाकधूक आहे का? ते म्हणाले की चरण वाघमारेंच्या मी विरोधी नाही किंवा ते माझे विरोधी नाही, तर संपूर्ण विधानसभातील जनता त्यांच्या विरोधात आहे यावर्षी.
माझ्या विरोधात जनता राहिली असती तर सर्वेनुसार मला पवार साहेबांनी तिकीट दिली नसती. आणि हे जर म्हणतात की मला घाबरले नाही, तर यांनी माझ्या नावाचा एक दुसरा व्यक्ती शिवचरण वाघमारे कसा उभा केला?
त्याची गाडी जेव्हा पोलिसांनी पकडली, त्याच्या ड्रायव्हरचा बयान घेतला, तेव्हा त्या ड्रायव्हरनी सांगितलं की मी उमेदवाराला पाहिलेच नाही, राजूभाऊ कारेमोरेच्या कार्यालयातून मला सगळे साहित्य पुरवले जातात. मग हे कशाचा प्रकार आहे? यांनी यांचा प्रकार प्रचार करावा ना, का गरज होती? पण या ग्रामीण भागातली मतदार खूप सुज्ञ आहेत, ते अशिक्षित नाही आहेत. सेवा सहकारी संस्थेमध्ये सहकार क्षेत्राच्या निवडणुका होतात तेव्हा 11-11 मतदानाचा अधिकार बजावतात. तर हे का म्हणजे का माझ्या कोणी डुप्लिकेट चिन्ह वापरून काम करत असेल तर त्याला मतदान चालले जातील का? जाऊ शकणार नाही असे.
तुम्ही म्हटलं की सेवा सहकार्याची गोष्ट काढली, शेतकऱ्यांची ती निवडणूक राहते, ते म्हणाले की शेतकऱ्यांसाठी आपण धान्य सोसायट्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये बनवलं, शेतकऱ्यांचे धान्य आधी वेळेवर घेत नव्हते, ते आमदार बनल्यापासून या क्षेत्रामध्ये वेळेवर धान्य घेऊ लागले आणि सर्व शेतकऱ्यांसाठी सोयीसुविधा त्यांनी पुरवण्याचं काम केलं.
शेतकऱ्यांना सुविधा अट शिथिल केली. कुठल्याही शेतकरी कुठल्याही सेंटरवर नेते. 90% सेंटर बंद झाले, फक्त राजू कारेमोरेचे सेंटर पूर्ण चालू आहेत 22. त्यांनी आपल्या सत्तेचा इतका दुरुपयोग केला की स्वतःच्या कुटुंबातल्या लोकांच्या नावानं 12 बेरोजगार सोसायट्या बनवल्या, 12पेक्षा जास्तच असतील. माझ्याकडे RTIमध्ये जी माहिती आहे ते 12 बेरोजगार सोसायट्याची आहे आणि 22 धान केंद्र आहेत. मी माझ्या मतदारसंघाचा आमदार असताना एक सोसायटी नाही माझी आणि एक धान केंद्र नाही. स्वतःच्या RK rice mill rice उद्योगच्या नावाने त्यांनी तांदूळ सप्लायचा टेंडर घेतला. वास्तविक पाहता एक साधा ग्रामपंचायतचा मेंबर असेल ना, त्याला स्वतःच्या नावाने टेंडर घेता येत नाही. केंद्रीय निवडणूक आयोगाकडे प्रकरण दाखल आहे, पण निवडणूक आयोगाने आतापर्यंत निकाल दिला नाही.
बापरे. तुम्ही त्यांना जनशक्ती विरुद्ध धनशक्ती म्हटलं, त्यांना विचारलं ते म्हणाले की त्यांनी आधीच आपलं पाहावं की त्यांच्याकडेही आधी काय होतात, एवढा पैसा आला तरी कुठून.
मी पूर्ण शपथपत्रात माझी माहिती दिली आहे. 2005पासून पूर्ण इन्कम टॅक्स भरतो. माझ्या घरची प्रत्येक वस्तू मी इन्कम टॅक्सला शो केलेली आहे. याच्यापूर्वीच मी त्याला चॅलेंज केलं होतं आमदार असताना का बाबा रे, तुझ्याकडे ED आहे, CBI आहे, सगळ्या स्वायत्त संस्था आहेत, तू स्वतः आमदार आहेस, रुलिंग पार्टीचा आमदार आहेस. मी जशी आमदार असताना तुझा घोटाळा काढला, माझा एखादा घोटाळा काढ. मी परिणय फुकेलाही म्हटलं होतं.
कोणता घोटाळा काढले तुम्ही त्यांच्या?
मी त्याच्या धान घोटाळा काढला होता 100 कोटीच्या, त्या डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये प्रकरण सुरू आहे, CIDने तपास केला होता. यांनी आता 6 महिन्याच्या आधी त्याचा भाऊ धान घोटाळ्यात अटक झाली होती, त्याच्यामध्ये हाही आरोपी आहे.
12.5 कोटी.
12.5 कोटीच्या त्याच्यामध्ये हा पण आरोपी आहे. हे तर त्या CIDने काढला.
त्यांच्या भावाला अटकही करण्यात आली होती.
मग याला नाही केली नाही, वृत्तपत्रांनी याची बातमी का नाही छापली? हाही आरोपी आहे, पहिला आरोपी हाच आहे.
चल मग आपण म्हटलं की भंडारा गोंदियाचा आजही विकास झाला नाही. मी मागे एका कार्यक्रमामध्ये पाहिलं, देशाचे जे नेते आहेत राज्यसभेचे खासदार प्रफुल्लभाई पटेल यांनी एक स्टेटमेंट दिला आणि स्टेटमेंट तो खूप सोशल मीडियावर व्हायरल झाला की भंडारा गोंदिया का विकास करना किसी की औकात नहीं है, अगर विकास की बात हुई तो वहाँ पे प्रफुल्ल पटेल का नाम आएगा.
हे म्हणजे अजितदादाची जनसन्मान यात्रा आली होती लाडल्या बहिणीचा सन्मान करायसाठी तुमसरला.
तुमसरला आली होती.
तर त्या स्टेजवर प्रफुल्लभाईचं भाषण होता की भंडारा गोंदिया जिल्ह्याचा विकास मीच करू शकतो आणि इथला विकास करण्याची कोणाची अवकात नाही. आता हे भाजपवाल्यांनी आत्मचिंतन करायची गरज आहे, कारण दोन वेळा भारतीय जनता पार्टीने प्रफुल्लभाईला हरवलं आणि हरवलं कोणाला? हरवलं कोणी? शिशुपालजी पटले आणि नानाभाऊ पटोलेंनी भाजपच्या चिन्हावर हरवले आहे. आणि आज प्रफुल्लभाई भाजप अलायन्समध्ये आहे आणि ते जर भाजपच्याच लोकांना या जिल्ह्याचा विकास करायसाठी कोणाची अवकात नाही असं म्हणत असतील तर भाजपवाल्यांनी याची नोंद केली पाहिजे की या निवडणुकीत विधानसभेच्या भाजपचं चिन्ह नाही आहे, त्यांनी खरंच प्रफुल्लभाईंनी अवकात काढली तुमची आणि तुम्ही यांच्या उमेदवाराला मतदान करणार का?
खरं तुम्ही त्या दोन लोकांची नावं घेतली, नाना पटोले आणि शिशुपाल पटले, आज तेही भाजपमध्ये नाही आहेत, त्यांनी भाजप सोडली.
ते भाजपमध्ये नाही आहेत, पण ते भाजपमध्ये असताना भाजपच्या चिन्हावर प्रफुल्लभाईला हरवलं. तर प्रफुल्लभाईनं एक प्रकारे त्या दोघांची अवकात काढली आणि भारतीय जनता पक्षाची काढली, कारण त्यांना हरवलं भाजपनी.
बापरे.
नानाभाऊ अपक्ष असताना प्रफुल्लभाई हरले नाही, नानाभाऊ चिन्हावर असताना प्रफुल्लभाई हरले. तर हे त्यांनी एक प्रकारे भाजपलाच म्हटलं आहे आणि भाजप अलायन्समध्ये राजू कारेमोरे उभे आहेत, तर भाजपचे लोक त्याचा विचार करतील, आत्मचिंतन केलं पाहिजे भाजपच्या लोकांनी.
हो, आज तर ते त्यांच्या महायुतीमध्ये आहेत, कारेमोरे साहेबांच्या ते सोबत आहेत आणि सोबत राहून चरण वाघमारेचा पराभव करू ते म्हणत आहेत.
हां, मग जो माणूस यांची अवकात काढतो तर त्याला यांनी अवकात दाखवली पाहिजे, कारण भाजपने हरवलं होतं.
पण त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही तर महाविकास आघाडीमध्ये आहात, महाविकास आघाडीचे काही लोकही काही नेते त्यांच्यासोबत आहेत तिकडे,
मग यांनी घरी झोपून जायला पाहिजे. ते तर असे म्हणाले परिणय फुके का 70% लोक महाविकास आघाडीचे राजूभाऊ सोबत आहेत. अरे 70% राजूभाऊ सोबत, राष्ट्रवादी 100%, भाजप 100%, यांना फिरायची गरज काय? घरी झोपून जायला पाहिजे. एवढे हतकंडे कशाला वापरायला पाहिजे? डब्बे वाटा, पाकिट वाटा, बिर्याणी वाटा, मटन वाटा, लंगर चालवा, हे कशाची गरज होती? एवढी ताकद तुमच्याजवळ आहे, स्टार प्रचारक आहेत, यांना इतकं फिरायची गरजच नव्हती. सारे जर महाविकास आघाडी यांच्यासोबत आहे. आणि महाविकास आघाडीचे सगळ्यात जास्त काँग्रेसचे लोक, ते म्हणाले काँग्रेसचे 70% लोक राजूभाऊ सोबत आहे म्हणे. आता ज्या नानाभाऊकडे लोक या जिल्ह्याचे महाराष्ट्राच्या भावी मुख्यमंत्री म्हणून पाहतात, त्या नानाभाऊचा कार्यकर्ता खरंच राजू कारेमोरेला वोट मारेल? एवढा तो मजबूर आहे पैशासाठी? होऊ शकत नाही.
नाना पटोले तुमच्या बाजूच्या क्षेत्रातले आमदार आहेत, ते मुख्यमंत्री झालेले आवडतील तुम्हाला?
काही हरकत नाही, मला चांगलीच गोष्ट आहे. काँग्रेसकडनं मुख्यमंत्री पदासाठी त्यांचा जर नाव आला आणि महाविकास आघाडीने संमती दिली तर त्याच्यात माझा सिंहाचा वाटा असेलच.
सोबत मिळून विकास कराल?
सोबत मिळून विकास करू.
विकास फाउंडेशन नावही आहे.
विकास फाउंडेशन माझी NGO ती निरंतर चालेल.
निरंतर चालेल. आता 2024च्या ह्या निवडणुकांच्या प्रचाराकरिता तुमसर क्षेत्रामध्येच आमदार विधान परिषद सदस्य परिणय फुके यांचे एक प्रचाराचं मी भाषण ऐकलं. त्यांनी तुमच्यावर आरोप केलं की चरण वाघमारे हे कीड आहेत, त्यांनी खोरकिडा एक शब्द वापरला आणि ते फक्त एक काळ्या करण्याचं काम ह्या क्षेत्रामध्ये करत आहेत.
खोडकिडा. हां हां, बरोबर ना. तरी खोडकिडा का म्हणून वापरला?
हां,
धानावर खोडकिडा लागते आणि त्या खोडकिड्यावर खूप साऱ्या फवारण्या होतात तरी तो मरत नाही.
हो,
यांनी मला 2019पासून संपवण्याचा प्रयत्न केला. पहिले जेलमध्ये टाकलं खोट्या गुन्ह्यामध्ये, मग तिकीट कापली, त्याच्यानंतर मला 80,000 मतदारांनी मतदान केलं, म्हणजे माझा उत्साह वाढवला. मी निवडणूक हारल्यानंतर पक्षांनी पुन्हा मला घेतलं, मी जिल्हा परिषदचा निवडणूक प्रमुख बनवला. मी राष्ट्रवादीसोबत युती नाही करायचा विरोध केला म्हणून मला पक्षातून काढलं, तरी मी संपलो नाही. आणि त्याच्यानंतर मला शरद पवार साहेबांनी पुन्हा जीवदान दिलं. आता त्याच्या भाषेमध्ये मी खोडकिळाच आहे, स्वागत करतो मी त्याच्या. खोडकिळ्याचं महत्त्व किती आहे? 10 वेळा शेतकरी फवारणी करते तरी मरत नाही. आणि शेवटी यांनी असे शब्द वापरले माझ्या बाबतीत 8-10 दिवसाच्या पूर्वी या इथं तुमसरले आला तेव्हा की चरण वाघमारेला घाटावर पोहोचवण्याची व्यवस्था केली आहे, म्हणजे तो माझा खून करणार आहे असाच झाला.
हां.
म्हणजे ह्या खोडकिड्याला मारण्याचे सगळे उपाय संपले आहेत, आता फक्त तो खूनच करणं बाकी राहिला आहे, म्हणून तो तशी भाषा वापरतो घाटावर नेण्याची.
ते हे म्हणाले की चरण वाघमारे भंडाराला राहतात आणि तुमसर विधानसभा क्षेत्रामध्ये निवडणूक लढत आहेत. ह्यावर्षी लोक तुमसर विधानसभा क्षेत्रातील भंडाऱ्याच्या पार्सल वापस करणार आहेत.
त्याला हे माहीत आहे का माझं मतदान कुठं आहे? त्याला हे माहीत आहे मतदान कुठं आहे? तो का लाखणीत राहते का? लाखणीत मतदान आणलं म्हणून लाखणीत राहते का? औसपूनवाले येते. मी तर तुमसरमध्ये माझा घर आहे, भंडारा तर माझ्या नावानं घर नाही. राहतो तो काय झाला, माझा मतदारसंघात लागून आहे. हा कुठं राहते? त्यांना आपला सांगावा ना.
तुम्हाला पार्सल म्हटलं त्यांनी.
मला पार्सल की तो पार्सल आहे हे लोकांना माहीत आहे. माझा घर माझ्या मतदारसंघात आहे कांद्रीमध्ये.
पण ह्यावर्षी लाडक्या बहिणी महायुतीसोबत राहतील अशा चर्चा आहेत, कारण मुख्यमंत्री माजी
लाडक्या बहिणी महायुतीसोबत राहण्याचं काही कारण नाही. यांनी 1500 रुपये ज्या दिवशी दिले त्या दिवशी 30% इलेक्ट्रिकचे बिल वाढवले, 200 रुपये गॅस सिलेंडरवर वाढवले, 600 रुपये खावाच्या तेलाच्या पिप्यावर वाढवले, 50 रुपये मोबाईलच्या रिचार्जवर वाढवले. संजय गांधी श्रावणबाळचे 6 महिन्यापासून पैसे नाही आले, मोदी आवास योजनेचे पैसे थांबवले.
आणि हे ज्या पद्धतीनं लाडक्या बहिणीचं नाव पुढे घेऊन फिरत आहेत का तुम्ही जर आम्हाला मतं दिले नाही तर ही योजना बंद होईल. एखादी बहीण आपल्या भावाला ओवाळणी घालते आणि तिच्या आरतीमध्ये भाऊ पैसे टाकते, 10 वेळा सांगत बसते का मी तुला इतके पैसे दिले, इतके पैसे दिले, बॅनर छापते का? नुसत्या मताच्या राजकारणासाठी यांनी हे धंदे केलेले आहेत. त्यासाठी महाविकास आघाडीनं विकासनाम्यामध्ये प्रोव्हिजन केली आहे की आम्ही महागाई स्थिर करून 1500 वरून 3000 रुपये महिना देऊ.
महालक्ष्मी योजना.
महालक्ष्मी योजना.
एक मुद्दा म्हणजे आपण सर्वसामान्य लोकांशी जेव्हा ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून चर्चा करतो, जेव्हा युवकांशी बोलतो ते म्हणतात की दादा तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्रात आणि इकडे पूर्व विदर्भातच रोजगाराची मुख्य समस्या आहे. ह्या तुमसरमध्ये कारखाने नाहीत, मोठ्या कंपन्या किंवा लघु उद्योगसुद्धा त्यांना चालना भेटत नाही. त्यामुळे पोरं शिक्षित आहेत, ITI करतात, पॉलिटेक्निक करतात, 12वीनंतर 12वी करतात आणि नंतर मोलमजुरीच्या कामाला जातात.
या राज्यामध्ये जेव्हा जेव्हा भारतीय जनता पार्टी समर्पित सरकार आली आहे तेव्हा तेव्हा या भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यावर अन्याय झाला. विशेष करून भंडारा जिल्ह्यावर जास्त अन्याय झाला. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे 1995 ते 99च्या काळात युतीची सरकार आली, त्याच्यानंतर 2014 ते 2019पर्यंत सरकार आली. या दोन्ही सरकारमध्ये आणि आताही भंडारा जिल्ह्याला पालकमंत्री म्हणून कधी नेतृत्व भेटला नाही भाजपच्या काळात.
हां.
आता जोपर्यंत इथला स्थानिक नेता त्या सभागृहात जात नाही आणि त्याला मंत्रिमंडळात स्थान मिळत नाही तोपर्यंत उद्योगाला चालना मिळत नाही. आणि विदर्भामध्ये देवेंद्रजी फडणवीस नागपूरचे, गडकरी साहेब नागपूरचे, यांनी पूर्ण आपला नागपूरचा झोन बनवला आणि आजूबाजूच्या जिल्ह्याकडे दुर्लक्ष झाला. इथला मतदार, इथला बेरोजगार हा नागपूरकडे, पुणेकडे वळत आहे. आणि म्हणून डिलिमिटेशनमध्ये 2009 साली आमचे मतदारसंघ कमी झाले 2, तिकडे वाढले, पुणे ठाणेकडे वाढले. आमचा इथला बेरोजगार हा तिकडे स्थलांतरित झालेला आहे. इथं MIDCत एखादी रोजगार खोलतो म्हटलं तर इथं त्याला मार्केट भेटत नाही. त्याच्यामुळे कोणी जो प्लॉट घेणार आहे तो तयार होत नाही रोजगार, शेवटी प्लॉट विकावं लागते त्याला.
मग यात ह्या युवकांचा काय गुन्हा, यांचा काय दोष आहे? त्यांनी इथं जन्म घेतला हा त्यांचा दोष आहे?
त्यांचा काही दोष नाही आहे. त्यांचा दोष मी तेच सांगितलं तुम्हाला का ज्यांची सत्ता राहिली म्हणजे भाजपनी सगळ्यात जास्त या जिल्ह्यावर अन्याय केला आहे. सगळ्यात जास्त भाजपनी या जिल्ह्यात भाजपचे लोक निवडून आले, पण भंडारा जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधीला कधी संधी दिली नाही. दिली असती तर आपल्या जिल्ह्याचा विकास म्हणून त्यांनी लक्ष घातलं असतं.
आपण राष्ट्रवादी झाले पालकमंत्री वगैरे किंवा मंत्रिपदाची डील झाली आपली?
कोणाची?
तुमची?
मी कमिटमेंट करून कधी कुठल्या पक्षात जात नाही. फक्त ही कमिटमेंट होती माझी, तेही कमिटमेंट अशी होती, माझ्यासमोर प्रस्ताव दिला होता की चरण वाघमारे आम्ही तुम्हाला तिकीट देतो, तुम्ही आमच्या पक्षात या, तेवढाच हां.
एवढंच डील आहे. बरं, काय विजन आहे आपल्या ह्या तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्राकरिता? जर आमदार बनले तर कोणती मुख्य कामं?
या विधानसभा क्षेत्राचा सर्वांगीण विकास, जसा राज्याचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून राज्याच्या मंत्रिमंडळात सर्व प्रकारचे खाते आहेत, त्या त्या खात्याच्या सगळ्या योजना माझ्या मतदारसंघातील लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
कुठलंही खाते असो महाराष्ट्राच्या ह्याच्यात मंत्रालयात.
हाच तुमचा विजन आहे.
हां, तर त्याच्यात सगळे झाले, काही सुटलं नाही. मंत्रालयात जेवढे खाते आहेत ते सर्वांगीण विकास करायसाठीच असतात.
पण ते जमिनीवर त्यांचं उपाय दिसत नाही, जमिनीवर त्या योजना पोहोचले दिसत नाही.
मी राबवल्या ना, एक शासन निर्णय काढला मी. भारताला स्वातंत्र्य मिळालं इतके वर्ष झाले, पण आमच्या जमिनी पारतंत्र्यात होत्या वर्ग 2मध्ये, वडिलोपार्जित जमिनी. त्या वर्ग 1मध्ये करायसाठी मी शासन निर्णय काढला. कोणा शेतकऱ्याला साधा अर्ज करायची गरज पडली नाही, कोणाच्या मागे धावायची गरज पडली नाही. 70,000 शेतकऱ्याच्या घरी मी सातबारे पाठवले आमदार असताना. ही खरी योजना.
वर्ग 1 केलं शेतीला,
वर्ग 1 केला. वडिलोपार्जित जमिनी वर्ग 2मध्ये कुठल्या जमिनी असतात? शासनाकडून मिळालेल्या. पण आमच्या वडिलोपार्जित जमिनी ह्या वर्ग 2मध्ये होत्या, खरेदी विक्री करता येत नव्हती जोपर्यंत वर्ग 1 करत नाही, त्यासाठी सेपरेट अर्ज करावा लागत होते.
बरं, शेवटी काय कराल मतदारांना आव्हान?
मी मतदारांना या निमित्ताने हेच आवाहन करणार आहे की मला कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ घ्यायचा नाही, नाही माझ्या कुटुंबाला घ्यायचा आहे. मी निवडून आल्यानंतर माझा पूर्ण वेळ माझ्या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी देईन.
तर 23 तारखेला गुलाल उधळायचा आहे.
मतदारांनी आशीर्वाद दिला तर संधी नक्कीच भेटेल.
कारण त्यांच्याशी बोललो मी विद्यमान आमदाराशी, ते म्हणाले की ते गुलाल उधळणार आहेत.
सवाल आहे, त्यांना वाटतच असेल ते ज्या पद्धतीनं हातखंडे वापरत आहेत, साम दाम दंड आचारसंहितेचं उल्लंघन करून, तर त्यांना तो आत्मविश्वास असेल.
तुम्हाला नाही आहे?
मलाही आहे.
100%.
मला माझ्या इमानदार मतदारांवर पूर्ण विश्वास आहे.
विश्वास आहे. खूप खूप धन्यवाद आम्हाला ही वेळ आणि मुलाखत दिल्याबद्दल. तर ते तुमसर विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार चरण वाघमारे. नेमकं की ह्या विधानसभा क्षेत्राकरिता यांचं काय विजन आहे, काय समस्या आहेत, आजही सर्वसामान्य लोकांकरिता, युवकांकरिता, बेरोजगारांकरिता काय करता येईल, यांच्या 5 वर्षाच्या आधीचा कार्यकाळ कसा राहिला, कोणती विकास कामं, कोणती मोठी कामं यांच्या माध्यमातून या क्षेत्राकरिता झालं आणि सर्व प्रश्नांची रोखठोक अंदाजामध्ये चरणभाऊंनी उत्तरं दिली आणि आपण सुद्धा त्याच रोखठोक अंदाजामध्ये ही आजची मुलाखत शेवटपर्यंत पाहिली. त्याबद्दल सर्व प्रेक्षकांच्या मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद.